नमस्कार, तुम्ही पाहताय नंबर 1 न्यूज चॅनल SBN Marathi. सडेतोड आणि पारदर्शक बातम्यांसाठी पाहत रहा फक्त SBN Marathi. सुरुवात करूयात हेडलाईन्स पासून. सांगलीतील पोलिसांनी 9 कोटी रुपये हडप केल्याप्रकरणी तपास CID कडे वळवणार, पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांची माहिती. पोलीस निरीक्षक विश्वनाथ घनवटसह 9 पोलीस कर्मचाऱ्यांची खातेनिहाय चौकशी करून निलंबनाची कारवाई करणार, जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे यांची माहिती. तर 9 ही संशयित पोलीस आरोपी फरार. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचा शिरोळ तहसील कार्यालयांवर मोर्चा. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेपर्यंत आंदोलन सुरू राहणार, राष्ट्रवादीचे नेते राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा इशारा. मुस्लिम नसूनही मशिदींवरील भोंग्यांमुळे माझी झोपमोड का? गायक सोनू निगमचा ट्विटरवरून सवाल. सांगलीत आवामी विकास पार्टीकडून करण्यात आला निषेध. दारू दुकान बंदीमध्ये पालिकेने रस्ते हस्तांतरण करण्याबाबत माझ्या विरोधात नाहक षडयंत्र, पण त्यांना संजय पाटील काय आहे ते लवकरच सांगू, खासदार संजय काका पाटील यांचा इशारा.